नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 डिसेंबर 2024, म्हणजेच डिसेंबर महिना म्हटलं की भारतामध्ये हिवाळ्याचे दिवस सुरू असतात आणि त्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये कडाक्याची अशा प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये असते. तर आज आमच्या कॉलनीमध्ये अशाच प्रकारे थंडी पडल्यामुळे ही पारंपरिक अशा प्रकारची शेकोटी पेटवण्यात येते आणि या शेकोटीमुळे थंडीपासून कुठेतरी आपल्याला ऊब मिळून थंडीपासून, कडाक्याच्या थंडीपासून थोडीशी सुटका होते. आमचे मित्र सतीश वराट सर, जाधव साहेब आणि कदम साहेब या निमित्ताने आहेत आणि संध्याकाळ झालेली आहे. आणि पूर्वी अशा शेकोटीच्या गप्पा ग्रामीण भागामध्ये चालायच्या आणि या गप्पाच्या निमित्ताने थोडासा उजाळा. आता आम्ही चौघेही ते ग्रामीण भागातील आहोत, पण शहरामध्ये आपण स्थलांतर झालो होतो नोकरीच्या निमित्ताने. तर या निमित्ताने म्हटलं की थोडाफार गप्पा करूया. शेकोटी पेटलेली आहे, वातावरणही चांगलं आहे. काय अनुभव वाटतोय या शेकोटी पेटल्याच्यामुळे तुम्हाला?
ज्यावेळेस आम्ही ही शेकोटी पेटवायला घेतली, सगळ्यांनी आपापल्या सासा आणल्या आणि टाकल्या.
हां, सासू म्हणायचे ते म्हणजे काय होळीप्रमाणे होळीला बी असंच असायचं.
सासू आपली आपली सासू आणली.
हं, हं.
पण त्यावेळेस असा मनामध्ये विचार येऊन गेला की सुरुवातीला जी आगीचा जो शोध लागला, आधी मानवाच्या काळामध्ये माणूस हा जंगलामध्येच राहत होता, माणसाच्या त्या गरजाच नव्हत्या.
हं. हां. हं, हं. बरोबर आहे.
आज माणसाच्या महत्त्वाच्या मूलभूत गरजा ह्या पाच आहेत.
हं.
त्याच्यातली ही जी गरज, अन्नाची जी गरज आहे, हा, तर ते पहिल्यांदा कच्चं मांस, कंदमुळे हेच खात होते, कारण आगीचा शोधच लागलेला नव्हता.
अन्न, वस्त्र, निवारा त्यातली म्हणजे समजा. हं. बरोबर आहे.
ज्या माणसाने समजा असं सांगितलं जातं की गारगोटीवर गारगोट मारल्याच्या नंतर त्यांनी तो त्याला थिनग्या किंवा तो जाळ जो आहे तो दिसला, काहीतरी चमकताना दिसलं, तर त्याची आणखीन उत्सुकता वाढत गेली आणि त्यांनी वेगवेगळे प्रयोग करून म्हणजे जे पाहत होते.
हं. हं, हं. हं. हं, हं.
पुन्हा काही जण असं सांगितलं जातं की झाडं जे आहेत, झाडांवर झाडं घासून जे जंगलामध्ये आग लागायची वनवा, त्यामधून त्यांना लक्षात आलं की कशावर काहीतरी घासल्याच्या नंतर जाळ तयार होतो.
हं. बरोबर आहे. गारगोट. हं, हं.
मग विद्युतचं पण आपण पाहतो, अभ्यासामध्ये पण शिकतो की जी रेशीम असेल, प्लास्टिक असेल, त्याच्यावरती पण घासल्याच्या नंतर एक विद्युत ऊर्जा तयार होते. तर ऊर्जा जी आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान आहे, त्याप्रमाणे ह्या आगीचा ज्यांनी शोध लावला, या आगीमुळं आज आपल्याला असं वाटतं की काडी ओढली की आपण हे करू शकतो, पण खरंच त्यांचे कौतुक करावं लागेल.
हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि आपला भारत देश, तुम्ही जसं सांगितलं की थंडी डिसेंबरमध्ये पडते, इतर देशाचा जर विचार केला दुसऱ्या देशांचा, भारत हा कृषीप्रधान देश आहे.
हं. हं, हं.
100% या ठिकाणचे आपण हे कृषीवरच अवलंबून होतो आतापर्यंत. पहिल्यांदी ही शेती ही उत्तमच म्हणायची व्यवसाय.
भारत उष्णकटिबंधामध्ये आहे ना आणि राजस्थानमध्ये वाळवंटी प्रदेश आहे. पण राजस्थानमध्ये पण असा फोटो बघितलेला आहे शेकोटी पेटवलेले.
बरोबर आहे.
काय कारण असेल?
आपण उष्णकटिबंधात अक्षयवृत्ताच्या जवळ येतो. तमिळनाडूकडे आणखीन जास्त आहे.
हं.
म्हणजे आपला भारत देशाला काळे आणि गोरे म्हणायचे.
हं, हं.
जसं की ज्यावेळेस महात्मा गांधी हा 1920ला इंग्लंडला चालले होते, ते चांगल्या फर्स्ट क्लासच्या डब्यात त्यांची फर्स्ट क्लासचं तिकीट काढून पण गेले.
कृष्णवंशीय. हं, हं. हं.
पण त्यावेळेस काळे आणि गोरे हा खूप मोठा भेद होता. तसंच तुम्ही पाठीमागे हे पण पाहिलं असेल, आपल्या तो जो डान्सर आहे Michael Jackson, त्याला तर त्यांनी नातेवाईक मित्र सुद्धा सोडले, त्यांनी प्लास्टिक सर्जरी करून घेतली स्वतःची गोरं होण्यासाठीचं.
Michael Jackson. हं. हं, हं, हं.
म्हणजे काळा आणि गोरा हा जो भेद आहे तो खूप जास्त इंग्लंड, अमेरिका या ठिकाणी वर्णभेदाचा मानला जात होता.
वर्णभेद. हं, हं.
महात्मा गांधींना पण ती जी वागणूक दिली गेली ती खूप हीन दर्जाची वाटली.
आफ्रिकेमध्ये, दक्षिण आफ्रिका जाताना. हं, हं.
आफ्रिकेला जात असताना ते बॅरिस्टरसाठी चालले होते ते.
रेल्वेने. हं, हं.
त्याच्यानंतर त्यांना ज्यावेळेस ढकलून दिलं, धक्का मारून, लात मारून, त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की माझ्यासारख्याला एवढ्या शिक्षित व्यक्तीला जर एवढा त्रास होतो ह्या गोष्टीचा, एवढं सहन करावं लागतंय, बाकीच्या लोकांना तर किती असतं.
हं, हं. बरोबर आहे.
त्यानंतर मग त्यांनी आपल्या भारत स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला. राष्ट्रपिता म्हणून आपण त्यांना संबोधतो. दुसरं मला एक सांगायचं होतं की युरोप खंडामध्ये सर्वात जास्त थंडी पडते आणि थंडी एवढी असते की बर्फ पडतो तिथे आणि त्या बर्फाच्या दिवसात
हं, हं. हा, ही <clears throat> चालू शेकोटी मला वाटतंय रोज अशी शेकोटी पेटून अर्धा तास आपण लाईव्ह सेशन जर केलं तर वेगवेगळ्या विषयावर.
काहीच हरकत नाही. आणि माणूस हा समाजशील प्राणी आहे.
उद्यापासून आपण हे पण करूया, म्हणजे आपण त्याचं हे ॲडव्हर्टाईज पण करू.
ज्यावेळेस हा हा
चालेल.
धन्यवाद.
बोला बोला बोला. नाही नाही, हे चालूमध्ये सांगितलं तुम्हाला मी.
माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि एकत्रित ज्यावेळेस येतात त्यावेळेस विचारांची देवाणघेवाण होतेच.
हं. हं.
आणि ते जे सांगत होतो तुम्हाला की बाकीचे जे देश आहेत त्या देशामध्ये इंडस्ट्रीयल असेल, उद्योग असेल किंवा जपान, बाकीचे जे देश असतील त्यांच्याकडची जमीन एवढी सुपीकता नाही आहे जेवढी भारताकडं ज्या नैसर्गिक साधन संपत्ती आहे ना ती खूप मुबलक प्रमाणामध्ये आहे.
हं. बरोबर आहे. हं, हं.
पण ह्याच्यावरती उद्योगधंदे आणि ह्याच्यावरतीच म्हणजे अख्ख्या जगाचा पोशिंदा हा भारत बनू शकतो.
हं.
भारत हा जगात सर्वांपेक्षा श्रीमंत होता, पण आज भारत हा चायना असेल इतर देशांवर अवलंबून आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींवरती तो अवलंबून राहतोय.
हं. बरोबर.
जसं की फ्रीज असेल, मिक्सर असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टींवरती तो निर्भर व्हायला लागला, अवलंबून चाललाय तो वाहनांवरती. आज तुम्हाला रस्त्यानं जाताना म्हणजे प्रत्येकाच्या घरी आपल्या मागच्या 10-15 वर्षाच्या अगोदरच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर मोटरसायकल असायच्या, आता फोर व्हीलर पण आहेत. पूर्वी सायकल पण बघायला भेटत नव्हती. वाहनं एवढे वाढलेत म्हणजे आपल्या ज्या भौतिक गोष्टीवर अवलंबून राहण्याची आपली जी सवय आपल्या अंगीकारले, आपण अवलंबून राहायला लागलो, तर ही कुठेतरी आपल्याला म्हणजे विकासाकडे न घेऊन जाण्याची गोष्ट नाही.
बरोबर आहे. हं.
ह्याच्यामुळे आपले आरोग्य खराब व्हायला लागले.
सहमत आहे तुमच्या विचाराशी. म्हणजे एकंदर बघत गेलं की भौतिक सुविधा वाढल्या, पण आपण ग्राउंडवरचं आपलं वर्क कमी झालं, एक्झरसाईज हे त्या या गोष्टी कमी झाल्या, म्हणजे शारीरिक क्रिया कमी झाल्या आणि इनडोअर गेम वाढ वाढ म्हणजे वाढत गेले ना, आउटडोअर गेम कमी झाले आणि त्याचे दुष्परिणाम सध्या जाणवतात.
पुरुषांचे झाले त्याचबरोबर स्त्रियांचे पण होय. आता तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलचा चांगला उपयोग करतात. पण बाकीचे मोबाईलमध्ये इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप याच्यामध्येच अडकून पडून मानेचे आजार असतील, वेगवेगळे एका जागेवर बसून बसून मानसिक पण आजार, मानसिक आरोग्य पण सगळ्यांचे भरपूर जणांचे असे धोक्यात यायला लागले या गोष्टींमुळे.
बरोबर आहे ते. बरोबर आहे.
बाहेरचे जे तुम्ही आउटडोअर गेम होते पहिले ग्रामीण भागामध्ये सुरपाट्या, वेगवेगळे kabaddi, kho kho, football, hockey, cricket हे खेळ चांगल्या प्रमाणे जास्त प्रमाणात खेळत होते. पण आता ग्राउंडही उपलब्ध नाहीत आणि तसे लोकांनाही वेळ नाही. मुलांना तर ट्युशन, शाळा आणि घरचा अभ्यास ह्याच्यातून त्यांना अर्धा तास, एक ताससुद्धा वेळ भेटत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नुसतं ते कॉपी पेस्ट करतायत, स्वतःचं वाचत नाहीत किंवा संशोधन करत नाही आहेत.
नाही, या डिजिटल सोयी येताना रोजगार.